एक एक लोकांनी अशा अशा घाण घाण कमेंट केल्या ना, त्या कमेंट सांगू शकत नाही. म्हणजे तर की कोणाकोणाला हे होत नाही, माहितच आहे तुम्हाला. सोनं विकून फोन घ्यायला म्हणल्यावर अरे बापरे लय म्हणायला लागलाय बरं.
माझ्या अंगावर किती लोकांनी अशी ताटं फेकल्यात जेवणाची, मीच करायचं आणि माझ्याच अंगावर फेकायचं.
आई बापाच्या कष्टाचं पैसे होतं, त्यामुळे मला हे लई जपायचं होतं.
बेस्ट कसा असतो तर त्याच्या कामात ती पूर्ण फोकस करतो, खाणं पिणं विसरून जातो.
तर गाईज पहिला तर तुम्हा सगळ्यांना सॉरी, कारण की मी माझ्या फोनची स्टोरी सांगायला जरा लईच लेट केलं. कारण की त्याचं मेन कारण मम्मी पाहिजे होती आणि आमचं मॅच होत नव्हतं. एक तर मी शूटमध्ये असणार, एक तर मम्मी शूटमध्ये असणार, एक तर मम्मी शेतात जाणार, नाही तर मी तर बाहेर जाणार, असं आमचं चालू होतं.
हां
सो आज मम्मी जातच होती शेतात, पण मी काय केलं, मम्मीला थांबवलं, कारण की मला आज सांगायचं होतं, कारण की तुम्हाला लई दिवस थांबवायचं नव्हतं, माझ्या फोनची स्टोरी सांगायची होती. सो आता तुम्हाला सांगतो माझ्या ओल्ड फोनची, म्हणजे जुन्या फोनची स्टोरी. आणि जुना म्हणजे जुना नाही येतो, माझा नवीनच राहणार कायमचा आणि माझ्यासोबत राहणार आहे.
हां हां मग काय, आम्ही जुन्या कुठल्याही वस्तूला, हे फोनच नाही कुठलीही वस्तू असू द्या, आपल्या घरात एवढीशी वस्तू जर असली ना आमच्या घरात, ती कधी आम्ही जुनं म्हणत नाही त्याला.
त्या फोनची मी हां तरी नाही त्याला हे करणार,
त्याला पहिला आठवणीत ठेवून नव्या संग त्याला पण सन्मान देतोच देतो.
सन्मान देतो, वस्तू असो माणूस असो.
माणसाला तर देतोच देतो, पण वस्तूला पण मान सन्मान आमच्या घरात पहिला असणार आहे.
हां, माझा फोन आहे हा. सो हा फोन आहे, याचं मॉडेल तुम्हाला सांगतो, हे कवरवरून दिसत असेल पण तरी तुम्हाला सांगतो. हा जो फोन आहे ना, ह्या फोननं आज मला तुमच्यापर्यंत पोचवलं, फक्त आणि फक्त ह्या फोननं. आणि ह्या फोननं आतापर्यंत जे काय आहे आम्ही, ते फक्त आणि फक्त ह्या फोनमुळे आहे. त्यामुळे हे एकदम जवळचा फोन आहे आणि ह्यानंच शूट करत होतो आम्ही, सगळं शूट वगैरे सगळं ह्यानंच करत होतो. हे फोन कसा घेतला त्याची पण एक वेगळीच हे आहे, ती तुम्हाला 2 मिनिटात कळेलच <laughs> स्टोरी.
स्टोरी. हा
हा फोन घ्यायचं कारण तर अशी आमची, आता सांगतो डायरेक्ट, लय लेट नाही करत, तुम्हाला पण लय थांबवत नाही. अशी आमची परिस्थिती होती की फोन घ्यावं म्हणजे आता मला फोनशिवाय जमत नव्हतं. ह्याच्या आधी एक फोन होता माझा, त्या फोननं पण लय साथ दिलाय, फक्त तो फोन खराब झाला, त्यामुळे तो म्हणजे हे झाला, खराब झाल्यामुळे गेला, नाहीतर अजून असता.
हा हा हा
तर तो फोन, त्या फोननं पहिलं सांभाळलं, टिकटॉक बिकटॉक सगळं आम्हाला टिकटॉकला फेमस त्या फोननं केलं पहिली गोष्ट.
सगळं त्या फोनच. हा
तेव्हा मी यूट्यूब चालू केलं नव्हतं, त्यामुळे ते सांगायचे मला विसरलो.
नव्हतं.
ते पण ओप्पोचा होता.
आणि यूट्यूबला त्या फोनच ते गाणं कुठलं आहे आपलं ते सांग की त्यांना.
हां, नाही ती कॅमेरानं केलं. हां, तर त्या फोननं पण सगळ्या गोष्टी ठरल्या.
कॅमेरा केलं काय? हां, ते स्टोरी लिहायचं ठेवायचं सगळं.
सो मी सॉन्ग केलं होतं, ते सॉन्ग पण त्या फोननंच झालं, म्हणजे शूट कॅमेऱ्यानं झालं, पण त्या फोननं स्क्रिप्ट वगैरे सगळ्या गोष्टी.
हां लिहून सगळं. हां सगळं. हां
तर त्या फोननं टिकटॉकला फेमस केलं, ह्या फोननं इन्स्टा यूट्यूब सगळीकडेच फेमस केलं आणि फेसबुक तुमच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने. आणि ह्या फोनची मेहनत, एकतर माझी मेहनत आहेच, मी तर मला पहिला म्हणतोच मी मेहनत करतो, किंवा सगळ्या फॅमिलीची, आमच्या पूर्ण फॅमिलीची मेहनत आहेच.
नाही, आणि मेहनत करतोच ते.
हां,
कसं आहे, एक कलाकार म्हणून ना, कलाकार पुरा बेस्ट कसा असतो तर त्याच्या कामात ती पूर्ण फोकस करतो, खाणं पिणं सुद्धा विसरून जातो ते.
मी
ते जवळ मी मला काळजी काय करायला लागली, मला नाही ह्यांच्या पैशाची हे म्हणजे पोरांच्या असू द्या नाही ह्यांच्या पप्पांच्या, मला जास्त ह्यांची काळजी म्हणजे खाण्यापिण्याची. त्यामुळे मला शेतात जर जायचं असलं तर ह्याला पहिलं जेव खाऊ घालायचं मग जायचं. एवढं ह्याला वेळ आहे ना की ह्याच्या कामाशी एवढा वेळ आहे की ते खाणं पिणं सुद्धा विसरून जातो.
म्हणजे
तर असा हे कलाकार आहे काय.
हे मी ॲक्सेप्ट करतोय, कारण की हे खरं आहे.
<laughs> हा
मला भूक ताण विसरून जातोय, मी पाणी प्यायचं पण विसरून जातोय.
विसरून जातोय, मग त्यामुळे बारीक आहे.
अतुल कधी कधी अतुल पाणी सारखं पित असल्या अतुल पहिला आणून देते, कारण की त्याला पण माहिती आहे पाणी पिण्याचं मी विसरते.
हा, घरातली सगळीच एकमेक काळजी घेतात ह्याची का की खाणं पिणं हे जरा ध्यान देत नाही.
सगळेच घेतात पण स्पेशली पाणी तर होतेच तसं, कारण की मला तुमच्याबरोबर लवकरात लवकर शूट करून व्हिडिओ पोचवायचे असतात आणि त्यासाठी आणि एवढे आमची फॅमिलीचे शूट असतात, व्हिडिओ असतात, त्यामुळे जरा काम लोड असते जास्त.
<laughs> हा हा, आमच्या
तर ह्या फोनची स्टोरी आता तुम्हाला मी सांगतो. ही फोन घेताना त्याच्या आधी जुना फोन होता तो माझा पूर्ण डेड होत चाललेला आणि कॅमेरा क्लिअरिटी पण पूर्ण संपलेली. टिकटॉकपर्यंत दिला, पण नंतर मला जरा क्लिअरिटीची पाहिलं होतं. मग आम्ही लय फोन बघितले. पहिली गोष्ट तर पैसे नव्हतं खिशात आणि मम्मीला मी लय दिवस झालं म्हणत होतो, मम्मी पण म्हणलेली घेऊया घेऊया. मम्मीने पण कसं ॲडजस्ट केलं तुम्हाला सांगतो आता. तर ही फोन हा फोन घेतलेला कितीला, 31,000ला घेतलेला.
30, हा 31,000.
हा फोन 31,000ला घेतलेला आणि हा फोन 31,000 पैसे कुठनं गोळा केला आम्ही हे तुम्हाला सांगतो. तर हे मम्मीनं जे जुनं मम्मीचं कानातलं, परत अंगठी आणि हा अशा रिंगा होत्या दोन, कानातलं एक होतं आणि अंगठी.
अंगठी, रिंगा आणि हा दोन जोड रिंग, हा दोन अंगठ्या आणि एक रिंगाचं जोड असं सगळं दिलं.
तर हा आणि मग ती
म्हणजे त्याची जास्त किंमत होती, पण सोनारानं आम्हाला ते पण थोडंच दिलं आणि त्यानंतर आणि आम्ही जुळणी केली.
हा एवढं मम्मीने आणि काढली. मी मला पण लय कसं वाटत होतं, आईला माझ्यासाठी एवढं घरातलं मम्मीचं सोनं जुनं, ते पण जुनं होतं, पण जुनं ते सोनंच असते ना, सोनं असं सोनं.
<laughs> ह्याला वाईट हा ह्याला वाईट वाटत होतं. हे म्हणला नको मम्मी, नाही म्हणलं आता काय नाही, हे आपण काम केलं आपल्याला 2 रुपये आपल्याला मिळतेच की, आपल्याला मोबदला मिळत असते आपण काम केलेलं, तर मेहनतचं फळ कुठं ना कुठं मिळत असते, तू काय टेन्शन घेऊ नको म्हणलं त्याचं, ते आपण नंतर करता येते. हा
तर आणि मेन म्हणजे काय विषय, मला लय मन दुखत होतं की अरे आपण असं करायला लागलोय, मम्मी त्यांचं म्हणजे घरातलं आई तर कमवत नाही, दुसरी गोष्ट मम्मीचं पैसे पण नाही, तर मम्मीचं सोनं विकून फोन घ्यायला म्हणल्यावर अरे बापरे लय मनाला लागल्या गोष्टी. मम्मी म्हणली तू मनाला लागून घेऊ नकोस, तुला आता त्याची गरज आहे तर असू दे, सगळं पुढे व्यवस्थितच होईल आपलं, आपण कोणाचं काय वाईट केलं नाही त्यामुळं. तो मग मम्मीने ते लगेच काढलं, जुनं होतं सगळं ते, पण चांगलं होतं, यूज करणारच होतं, रोज मम्मी घालत होती.
हा, कानातलं घालतच होतो ना अंगठ्या,
अशी दोन रिंगा होती, अंगठी होती आणि झुमकं होतं, हा दोन जण अंगठ्या होत्या.
दोन जोड अंगठ्या होत्या.
आणि काय विषय आहे ना, ते सोनं आम्ही घेताना 50 ते 60 हजार रुपये घेतले, खर्च केलं घ्यायसाठी मम्मीनं.
हा हा,
आम्ही म्हणजे मी काय दिलं नव्हतं पैसे, तर मम्मीनेच घेतलेलं.
त्यावेळी लहानच होती तर काय देणार.
हां हां, तर मम्मीने तसं केलं.
<laughs> हा,
पण द्यायच्या वेळी 31,000चा फोन, पण आम्हाला तेवढं पण पैसे झाले नाही त्या सोन्याचं, एकदम निम्म.
निम्मच झालं.
म्हणजे किती आलं तर माहिती आहे काय, नाही 15,000 आलं.
हा
हा, 18,000, सॉरी सॉरी, हा 18.
नाही, 18,000 आला. 18,000 आला.
तर 18,000 झालं आणि होता फोन
60,000 खर्चलं, म्हणजे 60,000चं सोनं आणलं आणि निम्म्याला आपण निम्म म्हणजे हा
त्याची किंमत निम्म झालं, पूर्ण 18,000 किंमत आली त्याची.
म्हणजे 12ने फायदा सोनाराने घेतला, 12ने फायदा आणि आम्हाला फक्त 4ने.
आम्हाला पण देताना आणि चाराने.
तर असं सोनं मोडलं होतंय, पण आपण चांगल्या कामासाठी मोडलं ना तर ते फायदा नुकसान नसतंय, ते फायदाच असतो आपल्यासाठी.
तर काय झालं मग, मन तर दुखत होतं लय तिथं देताना. मग 18,000 सांगितलं. आम्ही दोघं बाहेर आलो, दुकानच्या बाहेर आलो जरा. मम्मी, मी परत मम्मीला घेऊन बाहेर आलो. मम्मी काय करूया, 18,000 म्हणाले. आम्ही गाडीपाशी येऊन थांबलो. मला तर लई टेन्शन आलं, घेऊया का नको. आमच्या गोष्टी अशा ठरल्या पाहिजे तिथं. मम्मी शेवट पण मम्मी म्हणाले गपच आता आलोय तर घेऊयाच, कारण की तुला ते घ्यायचं महत्त्वाचंच आहे फोन. पण मी सारखं त्याला दुकानात त्यांनी 18,000 सांगितलं, बाहेर आणलं फोन मम्मीला दुकानात. मग फायनली मम्मी म्हणले असू दे गपच, माझा आहे. मग गेलो आम्ही आणि सोनं दिलं, त्यांनी वजन केलं, 18,000 किंमत सांगितली आणि पैसे घेऊन आलो. घरी घेऊन आलो. फोन बघितलेला, हा ओप्पोचा लॉन्च झाला. हा मॉडेल आहे ओप्पो रेनो 7 आणि ह्याच्यासारखं मॉडेल आतापर्यंत रेनो सिरीजमध्ये आलंच नाही. ही मॉडेल एवढं भारी आहे, ह्याची क्लिअरिटी एवढी भारी आहे, तुम्ही आतापर्यंत बघितला. ह्याच्या पुढचं मॉडेल घेतलं आम्ही परवा दिवशी, पण ते फसल्यावानी झाले, कारण की क्लिअरिटीच नाही काय ह्याच्यावानी क्लिअरिटी.
हा.
ह्याच्या आता ह्याच्या पुढचं मॉडेल म्हणजे थोडी जर वाटेल वाटलं वाढेल, पण नाही.
नाही. हा, असं वाटलं होतं.
तर ह्याची क्लिअरिटी एवढी भारी आहे ना की जे वापरतात रेनो 7 त्यांनाच माहीत आहे.
हा,
तर मग घेतलं पैसे, घरी आलो आणि पहिला आणि सॉरी एक विसरलो, पहिला दोन सोनार त्याच्या आधीच्या सोनाराकडे गेलो. मग तिथं त्यांनी हां 2-3 सोनार भेटलं, तिथं पण त्यांनी कमी सांगितलं, त्याच्यापेक्षा कमी सांगितलं.
2-3 सोनार बघितलेच रे आपण. हा, कमीच. हा हा
अरे देवा म्हणलं काय सांगायला, कोण 15, कोण 14, कोण 8.
हा, मग तिथं आम्ही मोडलं.
मग ज्यांना 18 सांगितलं त्याने, पण 18 पण ॲक्च्युली 60,000पेक्षा 18 लईच कमी झालं, ते काही जास्त नाही, पण आमच्यासाठी त्या 15पेक्षा 18 2-3 हजार बरं होतं.
हा, नाहीच की. बरं, हा 3,000 बी वाढलं तर बास.
त्यामुळे मग तिथे डील केली आम्ही आणि पैसे घेऊन आलो घरी. अतुलनं आणि मीने बघितलं, फोन सर्च केला तर फोन हा लॉन्च झाला होता आणि ह्याची प्राईस होती 31,000 रुपये.
हा,
अरे बापरे म्हणलं आता 31,000 काय कराय. तर मम्मीनं कुठल्या डब्यात, कुठल्या कोपऱ्यात, कुठल्या काय ते आधी ठेवतात ना, तसं मम्मीनं ठेवलं होतं, तसं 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 काढून आणि 31,000 असं गोळा झाले की 10, 20, 5 रुपये डॉलर, 100 रुपये नोट, 200 रुपये नोट, 500 रुपये नोट असं गोळा झाले ती, असं गट्टा झालता. 10-10 रुपये चिल्लर बिल्लर सगळ्या गोष्टी आम्ही पिशवीत घेतलं.
आणि त्याचं 500च्या नोटा करून आणल्या.
अतुल आणि मी गेलो आणि 500 नोटा करून आणल्या पहिला, कारण की तिथंच देणं चांगलं नाही वाटणार ना.
हा,
सो तेवढी काळजी घेतली आम्ही. तर 500 नोटा करून आणल्या,
नाही, आणि आपल्याला साधी वजन घेऊन जायला नको असते ना.
नको वाटते. तर असं करून 31,000 रुपये गोळा केलं त्यावेळेस आणि मग हा फोन घेतला. हा मोबाईल ना तुमच्यापर्यंत आम्हाला सगळ्यांनाच पोचवलं आणि तुम्ही पण आवडीनं बघितला, त्याबद्दल मनापासून तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद.
हा, त्यामुळं
तर हा फोनची कहाणी ही आहे.
त्यामुळं हा, आणि त्यामुळं तुम्ही ते ह्या जुन्या फोनचं जे व्हिडिओ बघितला ना, अजून असं सरकवल्या भेट तुम्ही म्हणला की ते फोनला तसं, तर त्याला असं ते व्हिडिओ पुरता केलेला आहे ना, तर ती जीवाच्या पलीकडे असं असं असतं त्याच्याकडं फोन.
हे फक्त व्हिडिओ पुरतं, कारण की कन्सेप्ट होती, कन्सेप्टला करायला लागते.
हा, आता घरात छोटे बाळ आहेत.
सो आणि त्याचं फळ मला मिळालंच, तुम्ही त्या व्हिडिओतच बघितलंय जे ढकलले जुना फोन काय म्हणणार.
हा हा,
हा फोन जेव्हा घेतलेला नवीन तेव्हा ते व्हिडिओ पण टाकलाय, तेव्हा मी असं टाकलेलं थंबनेल, मी नाही घेतला आयफोन.
त्यावेळेला व्हिडिओ पडलायच की. होय. हा,
<laughs> काय करायचं, तेव्हा आपला आयफोनच झाला माहिती नाही.
आणि आयफोनच्या वरच झालं त्याची किंमत.
सो हे बघा, आता तुम्हाला हे फोन कसा वापरला ह्याच्यावरून तुम्हाला समजेल.
<laughs>
हे आतली बाजू आहे,
हा. हम्म.
IMEI नंबरचा स्टिकर आहे असं.
हा MI नंबरचा स्टिकर हाय असा आहे. आणि ह्या फोनला इथं आतल्या साईडला कुठेच चेपले बिपले कुठंच दिसणार नाही तुम्हाला, कुठंच नाही. कारण का एवढं जेव्हा पलीकडे सांभाळलं, कारण ही जी म्हणतात ना आईबापाच्या कष्टाचं पैसे होतं, त्यामुळे मला हे लई जपायचं होतं. आणि मी तिथंच तवा शपथ खाल्लेली की ही 31,000 मम्मीला ह्याच्यात डबल टिबल चोबल पाचबल करून देणार. आणि ती गोष्ट घडली झाली मेहनतमुळं. ह्या फोननं मदत केली आणि पूर्ण फॅमिलीनं मदत केली. मी काही एकटा करू शकत नाही, सगळ्यांच फॅमिली जेवढे आमचे मेंबर दिसतात तुम्हाला सगळ्यांची मेहनत आहे.
आणि सगळ्यांनीच असं एकमेकाला केलेच पाहिजे ना.
आणि माझी टीम पण आणि माझे जे फ्रेंड सर्कल आहे टीम पण सगळ्यांनी आमच्याबरोबर म्हणजे आम्ही लागलो, सगळ्यांचा सपोर्ट आहे, सगळ्यांच्या सपोर्टमुळे झालं आणि तुमचा मेन सपोर्ट.
<laughs> हा, एकमेकाने साथ दिला आणि केलं. हा हा.
तर हा फोन बघा हाय असा आहे, काहीच झालं नाही
आता आज ही फोनचं नाही, मी सांगते तुम्हाला काहीच.
बघा.
आता हे फोनचं आता हे सांगायला लागले अजय हाय असं नाव आहे. तसं आम्ही ह्या घरात राहायला आलो ना, तर त्या घरातनं सामान आणताना आमच्या शोकेशमध्ये अजय अतुलची छोट्या लहानपणीचे गाड्या, बंदुका, पिचकाऱ्या हे सुद्धा सगळं आम्ही इथं आल्यानंतर लहान मुलांना वाटून टाकलं ह्यांची खेळणी. तर म्हणजे खेळणी सुद्धा आम्ही जपून ठेवायचो मुलांचं.
म्हणजे लहान हे संस्कार लहानपणापासून आहे आमच्यात, जे मम्मीने लावले ते लहानपणापासून मम्मीने सांगितले की वस्तू सांभाळायची, सगळ्या वस्तूची कदर करायची.
हा, जपून ठेवायचं. हा,
फाटलेली कपडा जरी असला फाटलेला तरी फाटलेला कपडा पण असं त्याला हे करायचं नाही, कारण की त्यानं आतापर्यंत चांगला असताना जे काम ज्या कामाचं होता ते काम करून दिलं आणि आता त्याला विसरायचं नाही असं.
करून आणि ते नंतर पण ते कामाला येतेच ना कपडा, आपण काय.
म्हणजे एक बारीक उदाहरण सांगितलं तुम्हाला.
<laughs> हा
तर ह्याचं कहाणी ही होती, कुठं जर ठेवत असेल तर त्याच्या आसपास मी काय ठेवत नव्हतो व्यवस्थित असं, आणि सगळ्यांना सांगत होतो इथं माझा फोन आहे, इथं माझा फोन आहे.
हा, व्यवस्थित. आता अजून सुद्धा तसंच करतोय तो.
आणि अजून पण तसंच करतोय. आता आयफोन आलाय, इकडं आयफोन शूट व्हायला लागले आणि हा आहे दुसरा आयफोन.
हा हा <laughs>
सो दोन आयफोन आपण घेतल्यात फक्त ह्या जीवावर, ह्याच्या जीवावर दोन आयफोन घेतल्या.
हा,
तर हा फोन आता ह्या फोन हे आपलेच झाले ना, नवीन जरी असले तर आपलेच आहेत ना. तर ह्यांना पण तशीच काळजी, ह्यांची पण काळजी तशीच घेते, फक्त अजून जरा कवर वगैरे ऑर्डर करायचे ते तेवढं राहिले, कारण की वेळच मिळत नाही त्यामुळं.
घरातले म्हणल्यावर आपलेच झाले. हा,
सो हे मोबाईल शॉपवाल्यांकडनं कवर दिलं होता ते आणलं. तर हे फोन आले का ह्याच्यामुळं. सो हा दोन्ही फोन माझ्या, हा माझा आहे, तो तिकडं अनन्याचा आहे. तर ह्या दोन्ही फोनमुळं आपलं हा तिन्ही फोन अशी व्यवस्थित सांभाळून ठेवते आम्ही. एक जागाच केल्या म्हणून कप्पा मम्मीने दिलाय मला, तो कप्पा तिथं आजीचा फोन राहणार फक्त. जी मेन मेन सगळ्यांचे फोन आहेत तिथं फोन राहणार फक्त, तिथं अजिबात दुसरं काही ठेवायचं नाही.
का की ते लहान मुलं आहेत दोन, त्यांच्यापासून जर आपल्याला जपायचं असलं तर त्याला एक जागा केलीच पाहिजे, कुठं पण ठेवून चालत.
हां, त्यामुळं त्यासाठी लहान मुलांसाठीच खास हा फोनची कहाणी स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हे एवढे एवढे स्ट्रगल केले तेव्हा कुठं आपण आज इथं दिसतोय. त्यामुळं मेहनत लय लागली आहे ह्यासाठी. लय जणांनी थोड्या काय काय लोकांनी डिमोटिवेट पण केलं किंवा आपलं जे म्हणतात ना दुःखाचा वेळ असेल तेव्हा लय जण वडणारे असतात, तसे पण गोष्टी घडल्या, पण त्यांना विसरायचं.
पण हा घडल्या.
त्यांनी पण चांगल्या काम, त्यांनी आज आपल्याला वडलं नसतं तर आपण इथं नसतो.
जर त्यांनी आपल्याला डिमोटिवेट हा केलं नसतं तर आपण इथं नसतो.
त्यामुळे त्यांचाही धन्यवादच मानायचा, कारण की त्यांनी वडलं म्हणून आपण इथं आहे.
हा चला, पाय वडणारे पाहिजेत म्हणजे आपण पुढे जातोय लवकर.
तसं पाय वडणार पाहिजे असं. आयफोन आल्यावर पण एक एक लोकांना अशा अशा कमेंट केल्या की निगेटिव्ह की लय काय काय आता बोलण्यासारख्या पण कमेंट नाही त्या.
हा कमेंट नाहीत, निगेटिव्ह होत्या.
मी तुम्हाला एक एक लोकांनी अशा अशा घाण घाण कमेंट केल्या ना, त्या कमेंट सांगू शकत नाही. म्हणजे तरक्की कोणाकोणाला हे होत नाही, माहितच आहे तुम्हाला. सगळ्यांनाच ते आसपास लोक असतात तशी की कोण तरक्की करायला लागले की कोण ना कोण असेल, म्हणजे त्या लोकांना काय माहीत काय हे असते की स्वतः तर जायचं नाही, दुसरे चालले की त्यांना पण अडवायचं.
हा सगळीकडेच असत. आम्ही काय म्हणतो, हा त्यांना पण खाली वडायचं.
आणि असं नाही आपण कुणाला जर मोठं करत नाही तर वडायचं पण नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे.
हा
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे जी मगाशी सांगितली, वडणारी पण पाहिजेलच, फक्त त्या माणसाने घेतलं पाहिजे.
हा हा
कसं घेते तो डिमोटिवेट होईल, एक एक पूर्ण सोडून देतात, तसं नाही करायचं.
सोडून सोडायचं नाही
आपण पॉझिटिव्ह व्हायचं, त्यांचं अंधार करून दाखवायचं. त्यांनी उद्या त्यांची माणूस तोच असते बोलणारा, फक्त शब्द बदलतात त्यांची. पहिला निगेटिव्ह बोलत असेल आणि जेव्हा आपण सक्सेसफुल झालो तेच माणूस सक्सेस.
नंतर. हा चांगलं बोलायला पण तयार असतोय पुढं.
आणि हे तुम्हाला पण अनुभव आला असेल, ज्यांना ज्यांना आलाय त्यांनी कमेंटमध्ये सांगा, किंवा अशी लोकं तुम्हाला पण गाठ पडल्यात काय, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्हाला पण गाठ पडल्यात अशी लोकं.
आणि 4 लाखाला बी तर किती खर्च, किती टेन्शन असतंय.
हां, तर मम्मीने मला आठवण करून दिली, बरोबर आहे. ही फोन घेणंच नाही, हा फोन नाही तर हा फोन घ्यायसाठी पण आम्ही किती स्ट्रगल केले आणि किती मेहनत केली तुमच्याबरोबर व्हिडिओ आणायचे सगळ्याच गोष्टी, तेव्हा कुठं हा पॉसिबल झाला आहे. एका दिवसात लोकांना वाटतं की लगेच 4 लाख रुपये खर्च केले, तसं नसतं, त्याच्या मागची कहाणी वेगळी असते.
हा
म्हणजे ते साठवणं, गोळा करणं, ह्याच्यावर पण लई स्ट्रगल असते.
त्याच्या मागे 5 वर्ष घालवलेले असतात. <laughs>
सो आयफोनसाठी आम्ही एवढे एवढे स्ट्रगल घेतले, असं नाही की लगेच उठलो आणि लगेच घेतलं, असं नाही.
आणि आम्हाला मागं शेत ठेवून, शेत मागं ठेवून घेता आले असते.
हां, महत्त्वाचं होतं पहिला शेत घेणं. आयफोन तर लयच काय महत्त्वाचं होतं, पण आयफोनला तेव्हा आम्ही साईडला ठेवलं आणि शेती घेतली पहिला.
हा
आणि शेती घेतल्यानंतर मग हा ड्रीम कंप्लीट केला. लक्षात ठेवा तुम्ही पण, तुम्हाला जर कोणी डिमोटिवेट करत असेल लाईफमध्ये तर समजायचं की आपण काहीतरी चांगलं करणार आहे, हे लक्षात ठेवा. कारण की ते त्यासाठी देवच आपल्याला पाठवते, आपल्याला आपली परीक्षा बघायसाठी, की अशी माणसं मुद्दाम लाईफमध्ये पाठवतात, तू किती स्ट्रॉंग आहे बघूया, तू खचतोयस का बघूया.
आणि अशी मम्मीच्या लाईफमध्ये पण लय पार्ट आल्यात, मम्मीला पण लय खचवायचे प्रयत्न केले. म्हणजे देवानेच एक म्हणतात ना, आपल्याला स्ट्रॉंग करायसाठी देवच पाठवते, त्यामुळे ती माणसं चांगलीच असतात, हारली नाही तर ती कंटिन्यू सोडलं नाही.
पण मी हारली नाही. मी काय केलं, मी चांगलं पण माझं सोडलंच नाही, कितीही येऊ दे लोक.
बाद लोकांपासून लांब लांब होत गेली मम्मी
हा, मी लांबून आज मी एकटी आहे.
एकट्या, आणि आज तिनं आम्हाला ह्या मुकामला आणलं.
हा
तर जे जे आत्ता जे मम्मीला असं समजवत होते त्यांना आता कळलं असेल की काय आम्ही सोचत होतो आणि काय. आणि आम्ही कधीच कोणाच्या विषयी वाईट विचार केला नाही, म्हणजे महागारी पण नाही, पुढं पण नाही, टाइमच नाही.
हा, का की आम्हाला तेवढा टाइमच नसायचा.
मेन म्हणजे आम्ही आमच्याच दुनियेत
नाही, टाइम कसा नसायचा तर कामाचा नाही, का की आमच्या अंगी हे गुण होतं, तर आम्ही असला विचार करू कशाला दुसऱ्याचा वाईट विचार.
शूटचा.
आम्हाला आमचं जे गुण होतं ते आम्हाला दाखवायचं होतं आणि ते देवानं आशीर्वाद दिला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवला.
तर ह्या म्हणून म्हणते अशा लोकांपासून तुम्ही स्ट्रॉंग राहा, तुम्हाला माझं सजेशन आहे हे गोष्ट. आणि ज्यांनी कमेंट तसे करतात त्यांना पण thank you so मचच, तुमच्यामुळं तर आम्ही इथं आहे.
त्यांना पण thank you करायचं. हा
कारण की आणि हे झालं निगेटिव्ह कमेंट, मेन म्हणजे तुमचे पॉझिटिव्ह कमेंटचा विषय नाही काढला असं होईल काय, कारण की तुमच्या ह्या एवढ्या एवढ्या भारी कमेंट करताय तुम्ही पॉझिटिव्ह, आणि तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करताय दिसते त्या कमेंट थ्रू, एवढं प्रेम करताय, thank you so much.
हा, चांगले असतात हो.
तुमची कमेंट म्हणजे तुमचे संस्कार दिसतात ती गोष्ट आहे ना मेन म्हणजे.
मग
तुम्ही एवढं भारी भारी कमेंट करता, आम्ही चांगल्या कमेंट एवढ्या वाचतो आणि त्यांचा रिप्लाय पण होता तेवढं देते. सो ज्यांना रिप्लाय होत नाही त्यांनी एवढं काय म्हणजे माफ करा, कारण की तुम्हालाच दुसरा व्हिडिओ आणण्यासाठी मेहनत लागलेली असते,
आणि आम्हाला हा ते आम्हाला कष्ट करायला लागते, आम्हाला वेळ तेवढी इकडं घालायला लागते व्हिडिओसाठी.
वाचवायला लागते. तर चांगल्या कमेंट आम्हाला एवढ्या आल्या, आयफोन घेतल्यावर, शेती घेतली, एवढ्या भारी कमेंट केल्या त्याबद्दल thank you so much. हजारो कमेंट आल्या आणि खरंच भारी वाटलं. म्हणजे कोण किती प्रोत्साहन केले, शेती घेतली भारी केली, लोक असे करतात तसे करतात, पण तुम्ही शेती घेतली एक नंबर.
हा,
पण आयफोनला पण एवढं भारी कॉंग्रॅच्युलेशन ते सगळ्या गोष्टी आल्या, तू करून दाखवलास, thank you so much. तुमचा सपोर्ट असंच राहू दे आणि अशाच चांगल्या चांगल्या कमेंट करत राहा.
आणि आम्ही गरिबीतनंच आलेलो आहे, त्यामुळं आमचे व्लॉग बघत जावा, त्यातनं छान छान गोष्टी तुम्हाला शिकायला मिळणार आहेत.
आणि हां, आणि एकदम चांगला अनुभव जर पाहिला असेल आमच्यापेक्षा तर शकुंतला बंगळे ब्लॉग चॅनलला तुम्हाला बघत तिथं बघाच तुम्ही, ब्लॉग येतात मम्मीचे, मम्मी घरातल्या गोष्टी वगैरे बाकीच्या सगळ्याच तुम्हाला शेअर करतात तिथं जिंदगीतल्या.
हा, माझ्या जिंदगीत काय काय अडचणी आल्या, मी कशी कशी आले ते मला पॉईंट टू पॉईंट एक एक मिळणार पुढच्या व्लॉगमध्ये सारखं मिळत राहणार आहे.
तर तुम्हाला हां मग त्या अडचणी ऐकून, ह्याच अडचणी ऐकून तुम्ही काय करणार, तुमच्या लाईफमध्ये त्या अडचणी येऊ द्यायची नाहीत, म्हणून ते सांग, त्यासाठी बघा तुम्ही ब्लॉग, तर
हा हा, तेवढ्यासाठीच. बाकी हे काय नाही की माझ्या दोन शब्दामुळे जर तुम्हाला चांगली गोष्ट जर मिळत असली तर मी तेवढा त्रास घेत राहणार कायम तुमच्यासाठी.
भलं होत असेल. हां
आणि मी सांगत राहणार मला काय अडचणी आल्या, मला काय झालं, मला किती लोकांनी नावं ठेवलं, मला किती लोकांनी शिवा दिल्या, माझ्या अंगावर किती लोकांनी अशी ताटं फेकल्यात जेवणाची, मीच करायचं आणि माझ्याच अंगावर फेकायचं, मीच घालायचं जेवायला आणि माझ्या समोर तोंडावर शिवा देऊन जायची.
हां हे तर
तर या एक एक पार्ट तुम्हाला मिळणार आहे ऐकायला.
असे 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 लोक गाठ पडलेले आणि त्या स्ट्रगलमधनं आज आम्ही इथं आलोय.
हा,
आणि आज
रडायचं, रात्रीचं रडायचं, सकाळ आणि लागायचं आपल्या चांगल्या कामाला, चांगलं पोरांना संस्कार घडवण्यात वेळ घालवायचा.
आम्ही पण लहान होतो तेव्हा. तर चला भारी वाटलं तुमच्याशी बोलून, गप्पा मारून, त्यासाठी हेच सांगायचं होतं. सो माझा शेवट एकदा एंड करताना की माझा हा जुना फोन कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोणाकडं ओप्पो रेनो 7 आहे तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्याकडं कोणाकडे जर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता आपण एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye. चला दोन्ही फोन एंड करू.